हाय फ्रेंड, पुन्हा नवीन जो कोणी असेल व्हिडिओ बघत असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्रायबर करा आणि पुन्हा माझ्या चॅनल्समध्ये तुमचं स्वागत आहे. मी Sanika. Good morning friends. Hi, कसे आहात तुम्ही? तर कालच्यामध्ये तुम्ही व्हिडिओ बघितले असेल, मी पोलीस स्टेशनला गेली होती, कंप्लेंट केली आणि अजून रडत होती. सानिका स्ट्रॉंग आहे. सानिका मुळमुळीत नाही आहे. जो कोणी आपल्याला परेशान करेल त्याला आपण सोडायचं नाही, बरोबर की नाही? मला मारणार आहे. सानिकाला मारणं हे ना एकदम ह्यांच्यामध्ये नाही आहे. सानिका कोणाचा मार खाणारी नाही आहे. हां, मी कोणाच्या बापाचं खायला जात नाही का कोणाला, माझ्या आई बापाचा मी कधी मार खाल्ला नाही. आई बापा, माझ्या आईने मला जन्माला घातलंय, माझ्या बापाने मला लहानाचं वाढवलंय, माझ्या बहिणीने मला लहानाचं मोठं केलं. हा, त्यांचा कधी मी मार खाल्ला नाही आणि ह्या लोकांचा मी मार खायला येऊ? हा, ह्या लोकांचा मी मार खायला आले मी? अरे जो कोणी मला मारतंय ना, असं माझी माझी देव, माझा देव बसला ना वरचा, सगळेजण तिथंच असे झाडूसारखे जातील. माझ्या फक्त हात लावा ना माझ्या, मला फक्त कोणाची हिंमत असेल ना, मला फक्त हात लावा. नाही तुम्ही कुत्र्यासारखे मरतील ना तर नावाची सानिका नाही, असे झाडूसारखे जातील. माझी वरची देवी आई बसली आहे ती. मी थोडीशी पण देवाची पूजा करत असेल ना, माझा वरचा देव बसलाय, मला सपोर्टला आहे. मी कधी कोणाचं वाईट नाही, कर्म हितच आहे. हे लोक बोलतात हिला घरात घुसून मारा, हिला बाहेर काढा. गांडी दमासाला मला फक्त हात लावून दाखवा. नाही तुमची बोट वाकडी झाली ना, कोणी असू दे, पुरुष असू दे नाही तर लेडीज असू दे. हा, हे बाजूवाली मला ही बोलती तुला हाकलून देईल, तुला हाकलून देईल. माझ्या घरामध्ये ना इथं माझ्या देवाने मला इथं माझी देवी आई बसली ना, तिने मला आणली ना, तीच मला बाहेर काढेल. कोणाची हिंमत नाहीये मला बाहेर काढायची. जो कोणी माझा बाहेर, अरे माझा श्राप ह्या लोकांना लागणार म्हणजे लागणार. माझा तर श्राप ह्यांना लागल्याशिवाय राहणार नाही. मला जो कोणी बाहेर काढेल त्याचा सत्यानाश नाही झाला ना तर बघायचं झाडू सारखे जातील. देवाच्या घरामध्ये अंधेरा नसतो, उजेड असतो. तो बसलाय बघतोय. कोण तुम्ही मला बाहेर काढायचंय? तुमचा काय संबंध मला बाहेर काढायचं? बाहेर तर काढायचं सोडा, मला मारणार आहे तुम्ही? हात तर लावून दाखवा मला, फक्त हात लावून दाखवा मला. अरे ते पुरुष आहे ना पुरुष, माझा तर त्या पुरुषा लोकांना असा श्राप लागणार आहे ना, असा श्राप लागणार आहे ना माझा. जो कोणी माझं वाईट चित्तय, जो कोणी माझं वाईट बघतोय, माझे घरचे असू दे नाही तर माझे कोणी असू दे, त्याचा ना सत्यानाश झाल्याशिवाय राहणार नाही. कुत्ते की माहीत होऊन हे लोक मरतील.
माझं वाईट बघतात ते. अरे तिने ही कपडे घातले, ही घातले. अरे तुमच्या आईचा भोसडा, तुम्हाला काय करायचंय रे मादरचोद साले? हा, लोक जळतात माझ्यावरती, लई जळतात लोक, लई जळतात. जो माझ्यावरती जळतो ना, मी ना अजून करते. मला लय मजा येते ह्या लोकांना जळवायला. हा मादरचोद साले, आई झवाडे साले, भेंचोत भिकारे तुम्ही लोक मादरचोत. हा जळके मेले, तुमच्यापेक्षा मी सुंदर दिसते ना, मला चांगलं चांगलं आवडतं राहायला, म्हणून माझ्यावरती जळताय. हा अरे माझे व्हिडिओ आहेत ना, व्हिडिओ व्हायरल करायचे. मी एकदम चुप्प बसली आहे. ह्या लोक मला उत्सवतात. अरे उत्सवा मला, उत्सवा, मला काही फरक नाही पडत, मला तर जाम मजा येते. हा माझे फेसबुक आणि माझे यूट्यूबवाले, माझे इंस्टाग्रामवाले, हे सगळे फ्रेंड्स लोकांनी मला ना सपोर्ट करतात ते आणि मला खूप छान वाटतं. तुम्ही मला असंच सपोर्ट करत राहा. आणि मला ना काल ना काय झालं, मी ना खूप जणांनी मला ना <laughs> फोन केले की मॅडम तुम्ही घरी आले की नाही, मॅडम तुम्ही घरी आले की नाही. मला ना तुमचं प्रेम, मला तुमचं जे प्रेम आहे ना ते मला एवढं छान वाटायला, एवढं छान. अरे यार सगळ्यांनी मला फोन करून जरा बरं वाटलं की मॅडम तुम्ही जावा ना घरी, तुम्ही घाबरू नका. आमच्या कोण मला सगळ्यांनी फोन केला की तुम्ही आमच्या घरी या राहायला, आमच्या घरी या राहायला, तुम्ही जेवला की नाही, साईसाठी विचारत होते साई जेवला की नाही, तुम्ही मामा फक्त सांगा तुम्ही दहिसरमध्ये येऊ का, दहिसरमध्ये येऊ का, दहिसरमध्ये येऊ का, तुम्हाला आम्ही सपोर्ट करतो, तुम्ही घाबरू नका, एकटे नाही आहेत, आम्ही तुमच्या पाठीशी आहे. हे बघून ना मला अक्षरशः ना मी एवढी रडायला लागले, डोळ्यातून पाणी यायला. मला एवढे जणांचे फोन आले, एवढे जणांचे फोन आले, मला खूप म्हणजे एवढं बरं वाटलं की चला बाबा कोणीतरी ते बोलतात ना मला ना कोणतरी आहे, म्हणजे माझे फ्रेंड्स लोक आहे सपोर्ट करतात, ते मला खूप बरं वाटलं. तर असंच मला आहे ना बरं वाटतं. आणि माझे जे सबस्क्रायबर आहेत ना तर त्यांना मी लवकरात लवकर भेटणार आहे. मला खूप जण बोलत होते की मॅडम मला तुम्हाला भेटायचे, तुम्हाला भेटायचे, आणि खरंच मी आहे ना सगळ्यांना सगळ्यांना भेटणार आहे. माझी पण इच्छा आहे की आहे ना मला भेटायचं तुमच्या लोकांना, कारण का कसं माहिती का आता सध्या ना 2-3 दिवसच राहिले ते माझ्या मुलाची एक्झाम संपेल, आता काय 2-3 दिवस कसे पटकन जाईल. तर मी सगळ्यांना तुम्हाला भेटेल आणि मी फोन करून तुम्हाला मी नक्की मी तुम्हाला मी सांगेल की इथे इथे भेटेल आहे. मी दहिसरमध्ये तुम्ही आहे ना मी वेस्टमध्ये राहते, दहिसर वेस्टमध्ये कांदरपाड्यामध्ये रिव्हर व्ह्यू हॉलच्या आतमध्ये न्यू पाटील चाल A7 हा माझ्या घराचा ॲड्रेस आहे. तर ज्याला पण मला भेटायचं असेल ना तर तुम्ही आहे ना नक्की आहे ना इथे येऊ शकता ह्या ॲड्रेसवरती भेटायला. आणि मला खरंच सांगते मी, मला खूप छान वाटतं की तुम्ही मला सपोर्ट करताय, की खूप छान वाटतं. आणि माझे जे सबस्क्रायबर्स आहेत ना मला पण बरं वाटतं, त्यांनी मला फोन वगैरे केले तर ते मला मॅडम भेटायचं, मी नक्की नक्की तुम्हाला आवर्जून नक्की भेटणार आहे. तर असंच प्रेम करत जा माझ्यावरती आणि मला असंच सपोर्ट करा शेवटपर्यंत. तर बाय.